नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशी आहात तुम्ही सर्व? तुमची तयारी कशी चालू आहे किंवा अभ्यास किती वेळ करता हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण जी केचे काही प्रश्न बघणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र या राज्याची निर्मिती कधी झाली? तर महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली बघा एक मे एकोणावीसशे साठ. एक मे एकोणावीसशे साठ यावेळेस महाराष्ट्रात किती जिल्हे होते? तर सव्वीस जिल्हे होते बघा. नंबर दोन, महाराष्ट्रात सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे बघा. नंबर तीन आहे, महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर ड नंबरचा आहे अहमदनगर. आता नवीन नाव आहे अहिल्यानगर. जे नावे चेंज झाले आहेत ते नक्की बघून जा की कोणत्या जिल्ह्याचं काय नाव आहे, त्या जिल्ह्याची निर्मिती केव्हा झाली, हे सर्व तुम्ही जे काही ना अभ्यास करून जा, कारण की आयोग काय विचारेल हे सांगता येत नाही. नंबर चार आहे, महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्याची संख्या किती आहे? तर छत्तीस जिल्हे. शेवटचा जिल्हा. पाच नंबरचा आहे, सर्वात शेवटी निर्माण झालेले महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? तर सर्वात शेवटी निर्माण झालेले पालघर जिल्हा. आम्ही देखील पालघर जिल्ह्याचे आहोत. तर पालघर जिल्ह्याची निर्मिती बघा केव्हा एक ऑगस्ट दोन हजार चौदा यावेळी झाली. आणि सर्वात शेवटचा जिल्हा कोणता? तर पालघरच आहे बघा. खूप छान आहे पालघर जिल्हा. सहा नंबरचा, महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? तर आपल्याला माहिती असेल आंबोली, कारण की हा प्रश्न सतत विचारतात कोणत्याही परीक्षेत. कोणत्या ठिकाणी पडतो? तर आंबोली या ठिकाणी पडतो. नंबर सात नंबरचा आपण बघूया, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग पहिला पर्यटन जिल्हा आहे महाराष्ट्रातील. आठ नंबरचा आहे, कोणते खनिज रेडी या बंदरातून निर्यात केले जाते? तर लोह खनिज. लोह खनिज रेडी या बंदरातून निर्यात केले जाते बघा. नऊ नंबरचा आहे, लाकडी रंगीत खेळण्यासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? तर सावंतवाडी. यावर देखील खूप वेळेस प्रश्न विचारण्यात आलेला आहे. नऊ नंबरचा प्रश्न खूप I am P आहे बघा. दहा नंबरचा आहे, महाराष्ट्राचा अतिदक्षिणेकडील जिल्हा कोणता? अतिदक्षिणेकडील जिल्हा विचारलेला आहे, तर क योग्य असेल सिंधुदुर्ग. अकरा नंबरचा आहे, रत्नागिरी जिल्ह्यास किती लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? रत्नागिरी, एकट्या रत्नागिरी जिल्ह्याला सांगितलेलं आहे, तर रत्नागिरी जिल्ह्याला किती लागलेला आहे?
फक्त रत्नागिरी जिल्ह्याविषयीच विचारलेला आहे, महाराष्ट्राचं नाही. तर रत्नागिरी जिल्ह्यास किती लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? महाराष्ट्राच्या बाबतीत विचारलं तर सातशे वीस किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. फक्त रत्नागिरी जिल्ह्याचं विचारलं तर दोनशे सदोतीस किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे रत्नागिरी जिल्ह्यास. बारावा प्रश्न आहे, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ कोठे आहे? तर दापोली या ठिकाणी आहे बघा. तेरा नंबरचा आहे, स्वा सावरकरांनी उभारलेले पतित पावन मंदिर कोठे आहे बघा? तर रत्नागिरी. रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये पतित पावन मंदिर आहे. हा एक प्रश्न निर्माण झाला. आणि तो कोणी उभारला? तर स्वा सावरकरांनी उभारलेला. मंदिराचे नाव काय? तर पतित पावन. आणि जिल्हा कोणता? तर रत्नागिरी. पुढं बघ, चौदा नंबरचा प्रश्न पुढं बघूया. खालीलपैकी कोणता जिल्हा मासेमारीसाठी प्रसिद्ध आहे? कोणता जिल्हा? तो रत्नागिरीच मासेमारीसाठी प्रसिद्ध आहे बघा. पंधरा नंबरचा आहे, म्यानमारच्या थिंबा राजाची राजधानी असलेला थिंबा पॅलेस कोठे आहे? तर थिंबा पॅलेस आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्येच. रायगड जिल्ह्याचे मुख्य ठिकाण किंवा मुख्यालय कोणते? तर अलिबाग. रायगडचे मुख्यालय कोणते? तर अलिबाग आहे बघा. सतरा नंबरचा, रायगड जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय होते? तर कुलाबा होते बघा पूर्वीचे नाव. पूर्वीचे नाव देखील विचारतात बरं का. अठरा नंबरचा आहे, खोपोली हे जलविद्युत निर्मिती केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड जिल्ह्यामध्ये आहे खोपोली हे जलविद्युत निर्मिती केंद्र. एकोणावीस नंबरचा आहे, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड जिल्ह्यामध्ये. विसावा प्रश्न आहे बघा, रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी आहे बघा. कोठे? तर रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी आहे बघा. एकविसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते शहर देशाची आर्थिक राजधानी म्हणून ओळखले ओळखले जाते? तर मुंबई. मुंबई या शहराला देशाची आर्थिक राजधानी म्हणून ओळखतात बघा. बावीसावा प्रश्न आहे बघा, Chhatrapati Shivaji terminal C S T हे रेल्वे स्टेशन कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मुंबई शहरामध्ये. कदाचित तुम्ही गेला असेल. तेविसावा आहे, हँगिंग गार्डन म्हणजेच फिरोजशाह मेहता उद्यान कोठे आहे? तर मुंबईमध्येच आहे बघा. चोवीसावा प्रश्न आहे, टिंबटिंब येथे मुंबईतील सर्वात मोठी झोपडपट्टी आहे तर धारावी. खूप मोठी झोपडपट्टी आहे, बघितलेले तर नाही परंतु असं ऐकलेलं आहे की खूप मोठी झोपडपट्टी जे काय आहे तर मुंबईमध्येच आहे बघा. तिचं नाव काय तर धारावी. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? तर अयोग्य ठरेल मुंबई शहर. क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा विचारलेला आहे तर मुंबई शहर. क्षेत्रफळाने सर्वात मोठा कोणता? तर अहमदनगर आहे. आता त्याचं नवीन नाव झालं आहे बघा अहिल्यानगर. सव्वीसावा प्रश्न आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर बोरिवलीमध्ये आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. सत्ताविसावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात कमी तालुके फक्त तीन कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर मुंबई उपनगर. धुळे जिल्ह्यामध्ये आहे बघा एकूण चार, आणि त्या मागे नंबर लागतो कुणाचा तर मुंबई उपनगरचा. धुळेमध्ये चार आहे. दुधातुपाचा जिल्हा आपण धुळे जिल्ह्याला म्हणून ओळखतो. तीन नंबरचा आहे तीन तालुके असणारा मुंबई उपनगर आहे बघा. फक्त तीनच तालुका आहे मुंबई उपनगरमध्ये. अठ्ठावीस नंबरचा आहे, मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय कोणते आहे? तर वांद्रा. एकोणतीस नंबरचा आहे, सात बेटाचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर मुंबईलाच ओळखले जाते बघा. सपनों की नगरी देखील. मुंबई हे नाव कसे पडले? तर मुंबादेवीचं मंदिर होतं त्यावरून मुंबई हे नाव पडलेले आहे बघा. तीस नंबरचा प्रश्न, मुंबई उपनगर हा जिल्हा कोणत्या बेटास बेटावर वसलेले आहे? तर साष्टी. मुंबई उपनगर हा जिल्हा कोणत्या बेटावर वसलेले आहे? तर साष्टी. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? तर ठाणे जिल्हा आहे बघा. बत्तीसावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर ठाणे जिल्ह्यामध्ये आहे बघा. खूप कमी टाईममध्ये जास्त प्रश्न आपण इथं घ्यायचा प्रयत्न करत आहोत. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, कारण की तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तेहतीस नंबरचा आहे, वज्रेश्वरी हा गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ठाणे जिल्ह्यामध्ये आहे बघा. तुम्हाला सांगू इच्छिते की फक्त आठ मिनिटामध्ये आपण तेहतीस प्रश्न केलेले आहे, फक्त आठ मिनिटामध्ये. चौतीसवा प्रश्न आहे, ठाणे जिल्ह्यात वारली ही आदिवासी जमात मोठ्या प्रमाणात आहे, कोणत्या जिल्ह्यात? तर ठाणे. जमात कोणती आहे? तर वारली.
पस्तीस नंबरचा आहे, वसई हे कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? तर केळी. आंबा रत्नागिरी, चिकू कोणता? जळगाव. फणससाठी कोणता प्रसिद्ध आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघूया कोणाला हा प्रश्नाचा आन्सर येतो. फणससाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. छत्तीसवा प्रश्न आहे, पालघर जिल्ह्यातील एकमेव महानगरपालिका कोणती? तर वसई विरार. आम्ही पा पालघर जिल्ह्यामध्ये राहतो तर आम्हाला माहिती आहे कोणतंही महानगरपालिकेवर काम पडलं तर वसई विरारमध्ये आम्हाला जावं लागतं. सदोतीसवा, कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनातून पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली? तर ठाणे जिल्ह्याचं विभाजन झालं त्यानंतर पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली आणि आम्ही इथं येऊन राहायला लागलो. अडोतीस, पालघरचे महाबळेश्वर असे कोणते ठिकाणाला म्हणतात? बघा जव्हार. एकोणचाळीस, पालघर जिल्ह्याला कोणत्या राज्याची सीमा लागते? गुजरात. गुजरात सुरत हे आम्हाला इथून खूप जवळ आहे, परंतु मी आजपर्यंत कधी गेलेली नाही आहे. चाळीस नंबरचा प्रश्न, देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प तारापूर सध्या कोणत्या जिल्ह्यात आहे? आमच्या जिल्ह्यामध्ये आहे, पालघर जिल्ह्यामध्ये. एक्केचाळीसवा प्रश्न आहे. एकूण पन्नास प्रश्न घेऊ आपण आज, पन्नास प्रश्न, कारण की हा पार्ट वन आहे. नाशिक. नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर येथे कोणत्या नदीचा उगम होतो? गोदावरी नदीचा. बेचाळीसवा प्रश्न आहे, नाशिकची द्राक्षे प्रसिद्ध आहे बघा नाशिक. संत्री आहे नागपूर, केळी जळगाव आणि ऊस हे सांगा आता ऊस कुठे आहे हे हे तर सांगावंच लागेल. फणस आणि ऊस कोण कोण हे दोघं नाही का कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे? एक फणस आणि दुसरा ऊस, हे कमेंट बॉक्समध्ये सांगावंच लागेल. त्रेचाळीस नंबरचं, नाशिक जिल्ह्यात एक लहरे येथे औष्णिक वीज निर्मिती केंद्र आहे. जिल्हा कोणता? तर नाशिक. आणि औष्णिक वीज निर्मिती केंद्राचं नाव काय आहे? तर एक लहरे. हा प्रश्न आलेला आहे बरं का त्रेचाळीस नंबरचा. चौवेचाळीस नंबरचा, नाशिक येथे दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो. सर्वात मोठा कुंभमेळा मानला जातो बघा नाशिक या ठिकाणी दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो. पंचेचाळीसला, गंगापूर हे मातीचे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक. शेहेचाळीस, धुळे जिल्ह्यात किती तालुके आहेत? बघा मी मागाशी तुम्हाला म्हटलं ना की धुळे जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत तर चार आहे. तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगू इच्छिते, य ना, य नावरून यवतमाळ, नावरून नांदेड, य हे दोघांमध्ये सेम तालुके आहे बघा. सत्तेचाळीस, धुळे जिल्ह्यातील कोणते ठिकाण मिरचीच्या व्यापारासाठी प्रसिद्ध आहे? तर दोंडाईचा.
अठ्ठेचाळीस, धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर पांझरा नदीकाठी वसलेले आहे धुळे शहर. एकोणपन्नासावा प्रश्न आहे, धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथील बालाजी मंदिर प्रेक्षणीय आहे. पन्नासावा प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न ठरणार आहे या, दुधातुपाचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर मी तुम्हाला मागाशी म्हटलं की धुळे जिल्हा ओळखला जातो दुधातुपाचा. द्राक्षासाठी नाशिक आहे. नंदुरबारसाठी कोणता आहे हे सांगा. नंदुरबारमध्ये काय फेमस आहे का, काय आहे नंदुरबारमध्ये? एकावन्नवा प्रश्न, प्रश्न संपले आहे. हा शेवटचा प्रश्न आहे तुमच्यासाठी. महाराष्ट्रातील अतिउत्तरेकडील जिल्हा कोणता? तर नंदुरबार हा अतिउत्तरेकडील जिल्हा आहे. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.